श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे देवउठणी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान श्रीहरीसमोर म्हणजेच भगवान विष्णूसमोर किंवा भगवान विठ्ठलाची मूर्ती फोटो असेल तर आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. मग आपल्या घरातली सगळी दुःख दारिद्रता कायमची निघून जाईल, सुख ऐश्वर समृद्धी पैसा घरात नांदतो. तर संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. ते कसं लावायचं आहे पुढे मी सांगणार आहे. आज एकादशी आहे, देव देव उठणी एकादशी म्हणजे भगवान श्रीहरी ह्या दिवशी योग निद्रेमधून बाहेर येतात. मग योग निद्रेमधून बाहेर आल्यावर आपण काय करतो, देव कुठं जाऊ नये म्हणून आपण तुळशीची लग्न ते लावत असतो. म्हणून आपण ह्या चार पाच दिवसामध्ये तुळशी विवाह संपन्न करत असतो. देव उठणी एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत आपल्याला तुळशी आणि भगवान विष्णूचं लग्न आपण करत असतो. तर आपल्याला उपास करत असाल किंवा करत नसाल तरीही पण आपल्याला ही सेवा करायची आहे. उपास जर करत असाल तर अतिउत्तम, नसेल तरीही आपल्याला दिवसभरामध्ये भग भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचं पाठन करायचं आहे, व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूचे मंत्र, कृष्णाचे मंत्र, जे भगवान विष्णू स्वरूपी जे कोणते देवी देवता आहेत त्यांच्या स्वरूपी सगळ्या द मंत्र तुम्हाला येत असेल तर ते पाठ करायचं आहे किंवा कोणतं एक येत असेल तर ते करायचं आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः करू शकता. विठ्ठल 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 हे मंत्र जप करू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय पाठन करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम, व्यंक व्यंकटेश्वर स्तोत्र, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, जेवढे आपण भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी संबंधित जेवढे मंत्र स्तोत्र पाठन करायचं आहे दिवसभरामध्ये. त्याचबरोबर आपल्याला भागवताचं पण पाठन करायचं आहे. भागवत ही अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. सातशे श्लोकी श्रीमद भागवत आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी, पितरांचं कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या पितृसंतुष्टी होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला <clears throat> दिवसभरामध्ये देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची सेवा मनापासून करायची आहे. तसेच आपल्याला जर समजा आता ह्या सेवासुद्धा करता आलं नसेल तर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, जे आपण तुळस आहे, जे सुकलेली तुळस असते बघा, एखादी तुळस असते त्याच्यामध्ये एखादी फांदी अशी सुकलेली असते, ते तुळसा तुळशीची कांडी घ्यायची आहे आणि त्या कांडीचं त्याला थोडंसं कापूस गुंडाळायचं आहे. कापूस गुंडाळून एक पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि ती कांडी जे कापूस आपण गुंडाळलेली आहे तुळशीची कांडी, त्या कांडी त्याच्यात ठेवायची आहे आणि त्या दिव्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि मग एका ताटामध्ये तो दिवा ठेवून आपल्याला भगवान श्रीहरीचं आरती करायची आहे. भगवान श्रीहरीला ओवाळायचं आहे. तुम्हाला आरती करून <clears throat> देवाला भगवान श्रीहरीला ओवाळून ते दिवा भगवान श्रीहरीसमोरच ठेवून द्यायचा आहे. हे आपण कार्तिक महिन्यातल्या देव उठणी एकादशीला आवर्जून संध्याकाळी ही सेवा करा. असे केल्याने भगवान श्रीहरी अति प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आपल्यावरती. आणि भगवान श्रीहरी प्रसन्न झाले की मग आपल्याला बघा आपल्या सगळे दुःख, दारिद्र्य, संकटे असेच सहज निघून जातात. भगवान श्रीहरीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला देवउठणी एकादशीला आवर्जून ही सेवा करायची आहे. समजा आता काही कारणाने किंवा तुम्ही माझं व्हिडिओ उशिरा पाहत असल्याने तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही पुढच्या एकादशीला पण ही सेवा आवर्जून करा. तुळशीच्या ज्या सुकलेली कांडी असते त्या कांडीला कापूस गुंडाळून तेल तूप तूपच घालायचं आहे, तेल अजिबात घालायचं नाही. भगवान श्रीहरी खूप प्रसन्न होतात आणि भगवान श्रीहरी प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुळशीच्या सुकलेल्या तुळशीच्या कांडीचा दिवा आपल्याला देव उठणी एकादशीच्या दिवशी लावायचा आहे. बघा, आपण कोणतीही सेवा करत असताना, पूजा करत, नैवेद्य दाखवत असताना कधीही तुळशीपत्र अर्पण केल्यावरच सेवा ती पूर्ण होत असते. फुलं अर्पण केला तरीही पण आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो. म्हणून भगवान श्रीहरी विष्णूला तुळशी अतिप्रिय आहे. म्हणून तुळशीच्या सुकलेल्या कांडीचा जर आपण दिवा लावला तर आपल्या ज्या काही धनाविषयी समस्या आहेत त्या सगळ्या समस्या दूर होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून <clears throat> संध्याकाळी ही दिवा सगळ्यांनी आवर्जून लावा आणि हा व्हिडिओ पण तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करा, म्हणजे ही माहिती सगळ्यांना कळेल. तर ही माहिती देवउठणी एकादशीविषयी माहिती शेअर करायची होती. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.